मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तू यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. खूप महत्त्वाचा व्हिडिओ की कासव पाण्यात ठेवायचं, तांदळात ठेवायचं, जमिनीवर ठेवायचं, काचेचं, पितळेचं, प्लास्टिकचं, सोन्याचं, चांदीचं, तांब्याचं कसलं पाहिजे. खूप या कासवाच्या बाबतीतली क्युरिओसिटी आहे, याच्या बाबतीत एक स्पेशल व्हिडिओ आजचा आहे. तर चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, कमेंट्स करायचं आहे, कारण या चॅनलमधून तुम्हाला फक्त आणि फक्त आणि परफेक्ट माहिती मिळते. आता बघा, हे ब्रासचं कासव वास्तू तथास्तू ऑफिसमध्ये तुम्हाला मिळतं. सुंदर कासव आहे. आमच्याकडे अतिशय ऑथेंटिक आणि परफेक्ट असे प्रॉडक्ट्स मिळतात. प्रॉडक्ट सेलिंग या मागचा विषय असा आहे की तुम्हाला त्याची ऑथेंटिक माहिती पाहिजे आणि योग्यच वस्तू तुमच्या घरात पाहिजे. नाही तर काय होतं, बिडाचे, लोखंडाचे, कोणत्याही असं मिक्स धातूचे असे कासव किंवा यंत्र हे बाजारामध्ये मिळतात, पण आमच्याकडे ओरिजिनल ब्रासचं आहे. तुम्ही बघू शकता, हे सुद्धा एक पॅटर्नचं कासव आहे. याची प्लेट बघू शकता. मी आधी का दाखवतो की कासव कसं असतं आणि मग त्याचा व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जरी लांब झाला तरी कृपया म्हणू नका की तुम्ही मोजकीच माहिती सांगत चला, तुमचा व्हिडिओ खूप लांब असतो. निवांत बोलायचं, घरच्यांसारखं बोलायचं, हे माझा उद्देश आहे. कारण तुम्हाला त्याचं महात्म्य आणि माहिती कळणं माहित आहे. मी पैसे मिळावे म्हणून व्हिडिओ करत नाही. पहिली गोष्ट की तुमचे व्ह्यूज वाढले की तुम्हाला यूट्यूबकडनं काही गरज नाही. परमेश्वराने, परमेश्वर कृपेने खूप छान दिलंय. योग्य माहिती सांगणं ही माझी जबाबदारी आहे म्हणून तुम्हाला सांगतोय. तर चला कासवाच्या विषयी आपण चर्चा करू. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. कासव कोणतं असावं? तर कासव जे तुम्हाला आवडेल ते असावं. हे कासव जिवंत घरात ठेवणं लीगली परवानगी नसल्यामुळे कासवाचं बेनिफिट असं आहे की पहिली गोष्ट दीर्घायुष्य देतं. कासवाचं आयुष्य किती असतं? तीनशे, चारशे, शंभर. त्यामुळे हे कासव घरात असेल, याची प्रतिकृती घरात असेल तर आपल्या आयुष्याची दोरी लांबते. म्हणून पूर्वीचे राजे महाराजे काय करायचे, कासव, हत्ती, घोडा, उंट, गाय, बैल हे सगळे, हत्ती हे सगळे जे प्राणी होते चतुष्पाद चार पायांचे, हे कायम त्यांच्या सदरी असायचे. आता हे जे कासव तुम्ही बघताय ना, तर हे कासव ब्रासचं आहे. हे ब्रासचं कासव आपण मेटलचं, मेटलचं कुठलाही मेटल पाणी लागला की काय होतं, डिस्ट्रॉय होतो. बरं, लोखंडाला पाणी लागल्यावर काय होतं, गंजतं, बरोबर. मग पितळेला पाणी लागल्यावर काय होणार? हिरवं पडणार, किटण चढणार. काय फिनिशिंग, काय क्वालिटी बघा वास्तू तथास्तू कासवाची. क्वालिटी चेक करा, नाही मिळणार असं कुठं. याची ब्रासची प्लेट आहे, एवढं सुंदर दिसायला आहे. लोक वेड्यासारखी कुठल्याही ग्रंथात उल्लेख नाही कासव पाण्यात पाहिजे, तांदळात पाहिजे, ह्याचं इकडंच तोंड पाहिजे, तिकडंच त्याचं शेपूट पाहिजे, दोन पाय वरती पाहिजे, एक पाय. अरे काहीही शास्त्र नाही, हे कुठंही लिहिलेलं नाहीये. कारण तुम्हाला सांगतो, ह्याला पाण्यात घालून ठेवलं तर किती सुंदर दिसतं, ह्याचा सुंदरता जाणार नाही का? बरोबर. आणि हे जिवंत कासव आहे का पहिली गोष्ट पाण्यात ठेवायला? जगातली जेवढ्या प्रजाती आहेत त्यामध्ये फक्त दहा टक्के कासवच पाण्यात असतात. Ten percent, ten to fifteen percent. बाकी सगळे उभयचर म्हणजे जमिनीवर चालणारे सुद्धा आहेत. त्यामुळे कासवाला पाण्यात नाही ठेवलं म्हणून तुमचं भाग्य हे दुर्भाग्यात नाही बदल होणार किंवा तुमचं गुडलक हे बॅडलक मध्ये नाही होणार. पण एक गोष्ट होणार आहे की हे कासव जे ठेवलेलं आहे हे पितळेच्या भांड्यात तांब्याच्या वस्तूंनी बनवले, तांब्याच्या धातूंनी बनवलंय, पण ह्याला गंज चढणार, किटण चढणार किंवा हिरवं पडणार. आता हे ओरिजिनल ब्रास आहे, त्यामुळे हे तुम्ही याला लोहचुंबक लावून बघू शकता की is a pure brass. आम्ही सगळं चेक करून घेतो कारण आमचं काम खूप परफेक्ट आहे. आम्ही गर्व म्हणजे वास्तू तथास्तूचा स्टाफ आम्ही गर्वानी कायम सांगतो आमचं काम परफेक्ट आहे, जेन्युइन सगळं मटेरियल असतं. आणि सेलिंगचा उद्देश नाही तुमच्या घरामध्ये कुठला बाहेरचा कचरा नको यायला, ऑथेंटिक गोष्टी येणं गरजेचं आहे, म्हणून हा व्हिडिओ. पहिली गोष्ट कळाली, कासवाला पाण्यात ठेवून फायदा नाही, लॉस आहे. कारण एवढं सुंदर कासव बघा हिरवं होणार आणि त्याला किटण चढणार, नंबर वन गोष्ट. नंबर दोनची गोष्ट अशी आहे की कासवाला तांदळात ठेवायचं का? अरे कशाला, हे सेवक आहेत. शंख घंटा कासव हे सेवक आहेत म्हणून शंख घंटा डाव्या उजव्या बाजूला असतं आणि कासव सेवक आहे म्हणून समोर असतं. बाकीचे देव हे नुसते ठेवलेत आणि एकटंच कासव तांदळामध्ये, काय गरज आहे? कुठेही लिहिलेलं नाहीये, त्यामुळे कासव तांदळात नको. नंबर तीनची गोष्ट, कासवाचं तोंड पूर्वेला, पश्चिमेला, उत्तरेला, दक्षिणेला. इतके विचित्र व्हिडिओज आहेत, इतकं लोकांचं कन्फ्युजन आहे. मी तुम्हाला सांगतो की पैसे पाहिजे असतील तर उत्तरेला तोंड करा, फेम नेम पाहिजे असेल तर दक्षिणेला तोंड करा, पूर्व पश्चिम कासव ठेवू नका. अरे काय म्हणजे काय आधार आहे? मी एकाच आधारावरती तुम्हाला सांगतो, तुम्ही कासव कुठे बघता? पहिली गोष्ट, कासव बघतो आपण पाण्यामध्ये, कासव बघतो प्राणी संग्रहालयामध्ये, त्याला कुठेही तोंड नाही, गोल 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 कुठेही फिरत असतं. हे जिवंत कासवाचा विषय आला. पण असं कासव आपण कुठे बघतो? जरा डोकं चालवा, व्हिडिओ लांबणार आहे कारण आपल्याला सगळं परफेक्ट हा व्हिडिओ अतिशय तुम्हाला खूप मोठी अक्कल शिकवून जाणार आहे. असं कासव कुठे बघतो आपण? मंदिरामध्ये, प्रत्येक देवाच्या गर्भगृहामध्ये. म्हणजे आपण जेव्हा देवाच्या दर्शनाला जातो तेव्हा देवाच्या देवळाच्या बाहेर सभामंडपामध्ये हे पितळेचं का कासव विराजमान असतं. हे पितळेचं कासव जे आहे ते कसं असतं? पाण्यात ठेवतात का तांदळामध्ये ठेवतात का त्याला काचेचं ठेवतात का चांदीचं असतं? पितळेचं कासव देवळाच्या दारात असतं आणि ते असतं एकाच डायरेक्शनला, पूर्व आणि पश्चिम. लक्षात आलं? पश्चिमेला त्याची पाठ असते आणि पूर्वेला त्याचं मुख असतं. कारण आपल्याकडे प्रत्येक देऊळ जे आहे तो देव पश्चिमेला बघत असतो आणि ते कासव देवाकडे बघत असतं. त्यामुळे लक्षात ठेवा, कुठल्याही शहाण्याने तुम्हाला सांगितलं की उत्तर पश्चिमेला ह्याला ठेवा तर काहीही विश्वास ठेवू नका. कासवाचं तोंड कुठे करणार? पूर्व किंवा पश्चिम. लक्षात आलं? सिंपल गोष्ट सांगतो, देवाच्या पायापाशी कासव ठेवा. बरोबर आहे? कारण लहानपणापासून ते आतापर्यंत आपण कासव देवाच्या देवळाच्या बाहेर पायातच बघितलेलं आहे. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये देवाच्या ठिकाणी ह्याला स्थान न देता, अक्षरशः मी एक एक घरामध्ये बघतो की ते देव छोटे छोटे आणि कासव एकदम मोठं. अरे देव पहिल्यांदा हे सेवक आहे, लक्षात घ्या, हा सेवक आहे, वाहन आहे. त्यामुळे लक्षात घ्या की विष्णूचं स्वरूप जरी असलं तरी कासव हे आपल्याला देवळाच्या बाहेर जसं असतं तसं आपल्या देवघरात बाहेर ठेवायचं. पुढचा विषय कासवाचा कोणत्या धातूचा असावं? अरे कशाचंही असू द्या, कासवाची सुंदर प्रतिमा पाहिजे. आपल्याला कासव हे जिवंत ठेवायचं नाहीये, बॅन आहे, लीगली नाहीये आणि कदाचित त्यावरती केस सुद्धा होऊ शकते. पण कासवाची प्रतिमा आपण घरामध्ये कोणत्याही पद्धतीने, अगदी कागदावर काढलेलं कासव छान सुंदर असेल तेही घरात असेल तर दोन दोन ते तीन गोष्टी कासवाकडनं आपण शिकतो. एक तर पहिली गोष्ट अशी असते की ते बिचारं गरीब असतं. नंबर दोनची गोष्ट अशी आहे की त्याला दीर्घायुष्य मिळतं, त्याची प्रतिमा घरात असेल तर, आणि ते दीर्घायुष्य असतं. आणि दुसरी गोष्ट, शांत असतं आणि संथ चालतं. म्हणून आपल्याला लहानपणापासून शिकवलंय, क्या खाना तो दम खाना, म्हणजे काय, जरा धीर धरा, दम धरा. हे का सांगितलेलं आहे? हे कासवाच्या प्रतिमेतून कदाचित आपल्यावरती हे परिणाम किंवा हे संस्कार व्हावे म्हणून आपल्या वडिलोपार्जित परंपरा चालत आले की देवघरात कासव पाहिजे. या अलीकडच्या विचित्र लोकांनी कासवाला इकडे ठेवा, तिकडे ठेवा, इथं ठेवू नका, तिथं ठेवू नका, हॉलमध्ये ठेवा, हे करा, हे सगळे विषय कासवाच्या बाबतीत आहेत. ऑफिसमध्ये, दुकानामध्ये कासव कसं ठेवावं याचा आता व्हिडिओ मी बनवणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाका, भरपूर शेअर करा, खरी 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 माहिती लोकांपर्यंत पोचू द्या. हे वास्तू तथास्तूचं अभियान आहे आणि ज्यांना ओरिजिनल वास्तू तथास्तू कासव ऑर्डर करायचंय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंमत आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. वास्तू तथास्तूचा नंबर आहे नव्वद एकवीस नऊशे सहाशे. दोन प्रकारचे हे ब्रासचे कासव आहे, छोटं आणि मोठं. मागवा, तसं कुठेही मिळतं, परंतु आमच्याकडे जेन्युइन गोष्टी आहेत. बरं, याचा वापर कसा करावा, काय करावं, याचं सगळी माहिती तुम्हाला सोबत मिळते, जी कुणीच देत नाही. कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे. वास्तू तथास्तू आपल्या सगळ्यांची आवडती संस्था. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.